अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी रोजी भारताचा बजेट सादर करणार आहेत. त्यामुळे अर्थसंकल्पात नेमकं काय निर्णय होणार या संदर्भात देशाला उत्सुकता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पात पेट्रोलियम पदार्थांवर जीएसटी लागू करण्याबाबत संभाव्य घोषणेबाबत कुतूहल आहे. या केंद्रीय अर्थसंकल्पात पेट्रोल आणि डिझेलच्या जीएसटीमध्ये समावेश केल्यास अर्थसंकल्पानंतर वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या जीएसटीच्या कक्षेत आणण्यासाठी मोदी सरकारच्या या पावलामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होतील. पेट्रोलियम उत्पादनांवर जीएसटी लागू केल्यानं देशभरातील किमती एकसमान होऊ शकतात आणि उत्पादन शुल्क आणि जटिल कर प्रणाली वॅट कमी करता येईल. यातून सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळू शकेल. त्याचवेळी वाहतूक आणि रसद खर्चात कपात केल्याचा फायदा विविध उद्योगांना होईल. सध्या भारतात पेट्रोल आणि डिझेलचे दर चौऱ्याण्णव रुपये ते एकशे तीन रुपये प्रति लिटर आहेत, तर डिझेलची किंमत सत्याऐंशी रुपये प्रति लिटरच्या आसपास आहे. यासाठी केंद्र सरकारला राज्याची संमती घ्यावी लागेल, कारण पेट्रोलियम उत्पादनावरील वॅट हा राज्य सरकारसाठी एक प्रमुख महसूल स्रोत आहे. तरीही या निर्णयामुळे इंधनाच्या किमती प्रमाणित होतील आणि त्याचा अर्थसंकल्पावर सकारात्मक परिणाम होईल अशी अपेक्षा आहे.